नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीच्या परीक्षेला जाता जाता खास करून शिपाई हमाल पदाचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी हे प्रश्न रटूनच जा, पाठ करून जा. यातील पहिला प्रश्न बघा, CRP म्हणजेच सेंटर फॉर पोलीस रिसर्च राज्यामध्ये रिकामी जागा या ठिकाणी आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, रिकामी जागा याने टेलिफोनचा शोध लावला. रिकामी जागा याने टेलिफोनचा शोध लावला. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा, संत जनाबाई यांची समाधी रिकामी जागा येथे आहे. संत जनाबाई यांची समाधी रिकामी जागा येथे आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गंगाखेड परभणी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, आपत्काळात रुग्णवाहिका बोलवायची असल्यास खालीलपैकी कोणत्या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करणे आवश्यक आहे? म्हणजे अँब्युलन्स बोलवण्यासाठी कोणता क्रमांक लावाल असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 108 वर कॉल करावा लागेल. प्रश्न क्रमांक 5 बघा, इनग्राइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? इनग्राइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर APJ Abdul Kalam हे आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघा, सुधारित कमाल जीवन धारणा कायदा केव्हा अंमलात आला? सुधारित कमाल जमीन धारणा कायदा केव्हा अंमलात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1975 ला अंमलात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, अफजल खानाचा मृत्यू कोठे झाला? अफजल खानाचा मृत्यू कोठे झाला? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, चादरीसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? चादरीसाठी प्रसिद्ध असलेले, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सोलापूर हे ठिकाण चादरीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? मांजरा पठार कुठल्या भागात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विदर्भामध्ये मांजरा पठार येतो. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारताचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले आहे? भारताचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिले आहे. याला डिस्कवरी ऑफ इंडिया असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? डिस्कवरी ऑफ इंडिया असं सुद्धा म्हटलं जातं. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 11 बघा, बीड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी पेशवा आणि मुघल यांच्यामध्ये लढाई झाली होती? बीड जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी पेशवा आणि मुघल यांच्यामध्ये लढाई झाली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राक्षस भुवन या ठिकाणी झाली होती. प्रश्न क्रमांक 12 बघा, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा तयार कधी झाला? अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1998 ला तयार झालेला आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, संगभद्रा आणि भीमा नद्या रिकामी जागाच्या उपनद्या आहेत. संगभद्रा आणि भीमा नद्या रिकामी जागाच्या उपनद्या आहेत. म्हणजे याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत, कारण भीमा नदी ही कृष्णेची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे रिकामी जागा होय.
तर रक्तदाब वाढल्याने काय निर्माण होतो? तर उच्च ताण निर्माण होत असतो, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोठे आहे? महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राधानगरी हे आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, सिंधू खोरे संस्कृती दरम्यान कोणत्या शहरात जलकुंड सापडले आहे? सिंधू खोरे संस्कृती दरम्यान कोणत्या शहरात जलकुंड सापडलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मोहेंजोदारो या ठिकाणी सापडलेले आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, जैव सुरक्षा प्रोटोकॉल कधी मंजूर केला गेला आहे? जैव सुरक्षा प्रोटोकॉल कधी मंजूर केला गेला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 2003 मध्ये केला गेला आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, पानगळीचा ऋतू म्हणून कोणत्या ऋतूला ओळखले जाते? पानगळीचा ऋतू म्हणून खालीलपैकी कोणत्या ऋतूला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हिवाळा याला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 19 बघा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमध्ये कोणता आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुंदरबन हा भारतामध्ये म्हणजेच कोलकाता या ठिकाणी पश्चिम बंगाल या ठिकाणी 40% आहे, तर बांगलादेश या ठिकाणी तो 60% आहे. हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बांगलादेशला त्याचा भाग 60% आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, या पुस्तकाला आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखले जाते. सॉरी, या पुरस्काराला आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखले जाते. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 रॅमन मॅग्सेसे पुरस्कार म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 21 बघा, छावणी मंडळावर कोणाचे नियंत्रण असते? छावणी मंडळावर कोणाचे नियंत्रण असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 केंद्र शासन यांचे नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक 22 बघा, केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मगर याच्यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोलेरू आणि पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यात आहे? कोलेरू आणि पुलिकत ही सरोवरे कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आंध्र प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, हिटलरचा जन्म कोणत्या देशात झाला होता? हिटलरचा जन्म कोणत्या देशामध्ये झाला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ऑस्ट्रिया या देशामध्ये झाला होता. प्रश्न क्रमांक 25 बघा, डीएनए फिंगरप्रिंटचे केंद्र रिकामी जागा येथे स्थित आहे. डीएनए फिंगरप्रिंटचे केंद्र रिकामी जागा येथे स्थित आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हैदराबाद या ठिकाणी ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, सर्व प्रकारच्या आर्थिक विकासात रिकामी जागा हा केंद्रबिंदू असतो. सर्व प्रकारच्या आर्थिक विकासात रिकामी जागा हा केंद्रबिंदू असतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मानव हा केंद्रबिंदू असतो. प्रश्न क्रमांक 27 बघा, महाराष्ट्रातील खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील खापरखेडा औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, चले जाव चळवळ ची सुरुवात रिकामी जागामध्ये झाली आहे. चले जावची सुरुवात रिकामी जागामध्ये झालेली आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1942 या ठिकाणी झालेली आहे, या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळालेला नाही? ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळालेला नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आचार्य अत्रे यांना मिळालेला नाही आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प रिकामी जागा येथे आहे. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प रिकामी जागा येथे आहे, तर हा तारापूर या ठिकाणी आहे. मित्र हो, प्रश्न कसे वाटले तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत चला व तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे. मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.